नमस्कार, Udgaar भारतच्या Akhanda Bharat या चॅनेलवरती मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. गेले काही दिवस महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण ढवळून निघालेलं आहे, तर त्यानिमित्ताने आज आपण एका अगदी वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तो विषय आहे सहस्त्रार्जुन आणि परशुराम. या विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत प्रवीण भैया गायकवाड, जे वंशावळीचे फार मोठे अभ्यासक आहेत, आणि राजकीय विश्लेषक माझे मित्र शशांक महाजन. आपण सुरुवात प्रवीण भैयांपासून करू. प्रवीण भैया, थोडंसं तुम्ही परशुराम आणि सहस्त्रार्जुन यांच्यावरती प्रकाश टाकावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
नमस्कार, मी प्रवीण दत्ताजी गायकवाड. मी पुन्हा तुम्हाला हा प्रश्न विचारेल की परशुराम आणि सहस्त्रबाहू अर्जुन यांच्याविषयी तुम्हाला काय माहिती आहे आणि तुम्हाला नक्की काय माहिती पाहिजे, त्या दृष्टीने आपण चर्चा करू.
माझ्या माहितीनुसार परशुरामाच्या आईवडिलांची हत्या सहस्त्रार्जुनाने केली होती आणि त्या हत्येचा प्रतिशोध म्हणून सहस्त्रबाहू अर्जुनाशी परशुरामाने युद्ध पुकारलं आणि एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. ही इतपतच मला माहिती आहे आणि सामान्यतः प्रत्येक व्यक्तीला सुद्धा यापेक्षा जास्त माहिती नाही. थोडंसं त्याच्यात अजून जर आपण ॲडिशन करायची म्हणलं तर सहस्त्रार्जुन हा क्षत्रिय होता आणि कट करावं लागेल परत एकदा,
पहिल्यापासून करायचं,
नाही, तिथं कट करा,
स्टॉप करणार तिथे.
ह्याच्यात कट करू.
हा मॅडम, या तुम्ही एक पंधरा वीस मिनिटांनी आला तरी चालेल, मी आहे. हो आहे आहे हो हो.
स्टॉप केला ना.
नाही ते मी कट करतो नंतर.
माझ्या माहितीनुसार परशुरामाचे आईवडील म्हणजे देवी रेणुका आणि जमदग्नी ऋषी यांची हत्या सहस्त्रार्जुनाने केली होती आणि याचा प्रतिशोध म्हणून परशुरामाने एकवीस वेळेला पृथ्वी निक्षत्रिय केली, सहस्त्रार्जुनाचा वध केला. सामान्य लोकांना माहिती असलेली गोष्ट म्हणजे सहस्त्रार्जुन हा क्षत्रिय होता, परशुराम हा ब्राह्मण होता आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण मराठा असा जो एक वाद निर्माण होतो त्यावेळी अपरिहार्यपणे प्रत्येक वेळेला सहस्त्रार्जुन आणि परशुरामाचा उल्लेख होतोच होतो. तर या संदर्भातील बरीचशी ज्ञात आणि अज्ञात माहिती तुमच्याकडनं मिळावी अशी मला अपेक्षा आहे.
तुम्ही सर्वप्रथम म्हणालात की परशुरामाने परशुरामाची आई म्हणजे जमदग्नी, रेणुका आणि जमदग्नीची हत्या सहस्त्रबाहू अर्जुनाने केली. तर तुम्हाला थांबवतो इथं. फक्त जमदग्नी ऋषींची हत्या सहस्त्रबाहू अर्जुनांच्या हजारो पुत्रांपैकी काही पुत्रांनी केली, सहस्त्रबाहूंनी केली नाही. कारण एवढ्या खालच्या लेवलला जायला ते त्यावेळेसचे प्रशासकीय चतुर्भुज सम्राट होते, जे पृथ्वीवरती सप्तखंड आणि नऊ सप्तद्वीप आणि नऊ खंडांचे अधिपती होते. एवढ्या छोट्या गोष्टी करता त्यांना ते काय करायची गरज नव्हती. दुसरी गोष्ट, रेणुकेची हत्या झालेली नाहीये, तर रेणुका मातेने सती गेलेली आहे जमदग्नींच्या पादुका घेऊन. हा मु हा मेन आणि मुख्य मुद्दा. बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही ब्राह्मण म्हणता तर माझा त्याला कम्प्लिटली विरोध आहे. जमदग्नी ब्राह्मण नाहीत, ते ऋषी कुळातले आहेत. ऋषिकुळ म्हणजे पूर्णपणे ज्याला आज आपण एक सायंटिस्ट म्हणतो, संशोधक म्हणतो, असे जमदग्नी होते ज्यांचा मी पुरेपूर अभ्यास केलाय. कारण हे अभ्यास करण्यासाठी सुद्धा माझं तुम्हाला हे कारण काय का माझी वंशवेलच तिथं सहस्त्रबाहू अर्जुनापर्यंत पोहोचते, म्हणजे थोडक्यात त्यांचा मी वंशज आहे. मग याच्यात सुरुवातीला मी सुद्धा द्वेष केला परशुरामांचा, परंतु मग कालांतराने गुरुचरित्राचं वाचन करताना त्याच्यामध्ये परशुरामावरती सहस्त्रबाहू अर्जुनावरती एक अध्यायच आहे. त्या अध्यायामध्ये स्वतः सहस्त्रबाहू अर्जुनांनी दत्त महाराजांकडे एक वर मागितला की महाराज, मी जवळपास आजच्या कॅल्क्युलेशनप्रमाणे दिवस दिनमानाप्रमाणे हजारो वर्षे पृथ्वीचा उपभोग घेतलेला आहे, कंटाळा आला सगळ्या गोष्टींचा, मीन्स माझं आता मन भरले, मला मुक्ती हवी. पण ती मुक्ती मला कुठल्याही रोगाने, कुठल्याही वन्य श्वापदाच्या हल्ल्याने, विषबाधेने किंवा कुठल्याही हलक्या सलक्या माणसाच्या हातून नकोय. मला माझा मृत्यू त्या दर्जाच्या अधिकारी माणसाकडनंच व्हायला हवा. तुम्हाला कदाचित माहिती असेल नसेल, तुम्ही एकदा ते गुरुचरित्र वाचा, अध्याय काय माझ्या लक्षात नाही, अभ्यासक आहे त्यामुळे मुद्दे लक्षात ठेवतो आणि बोलत असतो. तर पुढचा प्रश्न तुम्हाला हा विचारतो मी की रेणुका आणि सहस्त्रबाहूचं काहीतरी नातं होतं, हे माहिती आहे तुम्हाला?
नाही, मला नाही कल्पना.
रेणुकेचे वडील माहिती आहेत तुम्हाला?
नाही.
रघुकुळ माहिती आहे तुम्हाला?
हो.
कोण?
रघुकुल म्हणजे रघुपासून रामापर्यंत आलेली वंशावळ, ज्याच्यात दशरथ राजा सुद्धा येतो.
हो, म्हणजे राम, प्रभू श्री रामचंद्र, त्यांचे वडील दशरथ, त्यांचे वडील अज आणि त्यांचे वडील रघु. तर रघुंना जी पुत्र संतान होती त्याच्यातले थोरले अज आणि रेणुका ही त्यांची मुलगी, म्हणजे ती पुन्हा क्षत्रिय कुळामध्ये आली. आता तुम्ही जसं म्हणता की हे ब्राह्मण आणि क्षत्रिय वाद लावतात, ते मला काही कोणाचं घेणं देणं नाही. मी एक अभ्यासू आहे, आजपर्यंत क्षत्रिय कुळामध्ये जन्म घेत आलेलो आहे, म्हणजे घेतलेला आहे, क्षत्रिय कुळ चालत आलेलं आहे. याच्यातनं मग जर ती क्षत्रिय कुळातली होती आणि परशुराम हे ऋषी होते, तर मुद्दा असा आहे की ब्राह्मण आला कुठनं मध्ये? आणि अजून तुम्हाला एक पुढची माहिती देतो की रेणुकेला अजून एक बहीण होती, तिचं नाव सेनुका. ती आमची जनरेशन माता, म्हणजे सहस्त्रबाहू अर्जुनाची पत्नी.
बर,
हम्म.
तिला जयध्वज, ऋतुध्वज आणि अजून तीन मुलं होती. याची काही कल्पना आहे तुम्हाला?
नाही.
हे माहिती पाहिजे असेल तर द दशानन म्हणजे रावणाने लिहिलेलं रावण संहिता वाचा. पुन्हा तुम्हाला सांगतो की तुम्ही गुरुचरित्र वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला नावं मिळून जातील. माझा तुम्हाला तुमच्या प्रश्नातलाच मी तुम्हाला उत्तरामध्ये परत प्रश्न विचारतो, जर ती क्षत्रिय हा ऋषी, हा क्षत्रिय दाजी किंवा साडू आजच्या भाषेतला, तर मग हा ब्राह्मण शब्द आला कुठनं? हा तुम्हीच मला थोडंसं क्लिअर करा.
म्हणजे थोडक्यात परशुरामाची मावशी होती ती,
हा
ती परशुरामाची मावशी झाली, म्हणजे हा काका झाले.
मावशी आणि ते काका,
म्हणजे सहस्त्रार्जुन हा एका अर्थाने परशुरामाचा काका झाला काय, आणि जमदग्नी आणि सहस्त्रार्जुन हे साडू झाले एकमेकांचे काय, म्हणजे अगदी जवळचं ज्याला ब्लड रिलेशन म्हणू शकतो आजच्या ह्याच्यातलं, तसं हे ब्लड रिलेशन असताना मग हे जी फरक पडायला लागला तो कधी आणि का पडायला लागला?
हो आजच्या भाषेत एकदम बरोबर. हम्म. मग माझं म्हणणंच हे आहे की या सगळ्याच्या पाठीमागं अज्ञान आहे. जी आपल्या सनातन वैदिक संस्कृतीने जी प्रचंड सनातन, त्याच्या नावातच सनातन शब्द आहे, जिचा अंत नाही अशी संस्कृती आहे. कित्येक मन्वंतर झालेली आहेत, प्रलय झालेले आहेत, ती संस्कृती आजही टिकून आहे. आणि त्या संस्कृती अंतर्गत एकतर लोक अभ्यास करत नाहीत, ना आमची करत ना तुमची करत. जे सनातन संस्कृत सनातन वैदिक संस्कृतीचे मुख्य दोन अंग आहेत, क्षत्रिय आणि ब्राह्मण, हे दोघंही भ्रष्ट झालेले आहेत आज. मी मी मराठा आहे, मी क्षत्रिय आहे म्हणून मी माझ्या लोकांना कव्हर करून तुम्हाला ब्लेम देणार नाही, तुमच्यात सुद्धा सगळ्यांना ब्लेम देणार नाही जे अभ्यास करत नाहीत आणि फक्त नावाला, म्हणजे इंग्रजांनी जी अठराशे नव्वद साली जनगणना केली होती, जाती त्यांच्या भाषेत लिहिल्या होत्या. त्यांना काम करताना दिसला न्हावी केस कापतो, सुतार लाकडाचं काम करतो, कुंभार गाड्याचं काम करतो. त्या आपल्या पूर्वी तसं नव्हतं. आपल्या पूर्वीच्या व्यवस्थेमध्ये आपल्या गुरुकुलांमध्ये ते शिक्षण दिलं जायचं. स्वयं ग्रामसंस्था, नागरी संस्था, मोठी शहर व्यवस्था ही स्वयंपूर्ण असायची. हे जन्मजात त्या अठराशे नव्वद पासून झाले. मी तुम्हाला आणि या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या संशोधकांना, अभ्यासकांना ही विनंती करतो की तुम्ही याच्या दृष्टीने संशोधन करा. हे कधीपासून चालू झालं, हे टिकलंच नसतं. वंश परंपरेने असतं ते ही संस्कृतीच टिकली नसते. त्याच्यामुळं हा ब्राह्मण शब्द घ्यायचा काय, हे जे वामपंथी असतील, विद्रोही असतील, ज्यांना आपल्या देशाची प्रगती बघवत नसेल तेच लोक असा प्रश्न उद्भ निर्माण करून सगळ्यांमध्ये तेढ निर्माण करतात. ज्यांना नवीन काहीतरी शिकायचंय त्यांच्या बुद्धीला सुद्धा ते भ्रष्ट करून ठेवतात.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे का की गेले सत्तर वर्ष जी आपल्याला पाठ्यपुस्तकं शिकवली गेली किंवा जे आपल्याला इतिहास म्हणून सांगितला गेला तो सगळा भ्रष्ट होता आणि तो सगळा चुकीचा होता असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
मी शंभर टक्के नाही, मी एक लाख टक्के सांगेल. कारण देश स्वतंत्र झाल्यानंतर जे शिक्षण मंत्री होते, माझ्या अभ्यासातनं मी केलेले, मला जे डॉक्युमेंट्स वाचायला मिळाले ते ते एक वेगळ्या विचारधारेचे मत होते.
हां,
आता कलियुगात आपण चाललेलो आहोत, असंख्य जाती, असंख्य धर्मांची निर्मिती झालेली आहे. मी कोणाही धर्माचा नाही आहे आणि कुठल्याही जातीचा नाही. आज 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 माझी अशी अवस्था आहे की बाबा मी फक्त माणूस धर्माचा आहे. माणूस टिकला पाहिजे, माणूस वाचला पाहिजे, तर तुमचे धर्म जाती टिकतील. परंतु जे पूर्वग्रह दूषित लोक होते त्या पूर्वग्रह दूषित लोकांना तुम्ही सत्तेवर बसवल्यामुळं त्यांनी जाणीवपूर्वक काही प्रपोगोंडे राबवले गेले, निर्माण केले गेले आणि त्याच्यातनं एक विक्षिप्त असणारी जमात जन्माला घातली गेली.
निर्माण
म्हणजे ज्यांना आपण आता तथाकथित तज्ज्ञ किंवा तथाकथित विचारवंत असे जे म्हणतो त्यांच्या डोक्यामध्ये हे खूळ घालण्याचा एक प्रकारे कट केला गेला आणि तो यशस्वी झाला.
एकदम शंभर टक्के. मी तुम्हाला दोन उदाहरणं देईल. काही समाजसुधारकांनी, ज्यांना इंग्रजांनी समाजसुधारक ही पदवी दिली, त्यांना भूषित केलं. आता इंग्रज त्यांची संस्कृतीच वेगळी हो, त्यांना तुमच्याच देशातल्या संस्कृतीची काय माहिती असणार. परंतु काही अल्पसंतुष्ट अल्पसंतोषी लोकांनी त्यांची जवळीक साधून, इंग्रजांना तर आपली संस्कृती संपवायची होती का, त्यांना राज्य करायचं होतं, पण आपल्या नालायकांनी त्यांना जाऊन सांगितले जिवंत बायकांना जाळतात.
म्हणजे सती प्रथा. नाव कुणाचं घेणार नाही, परंतु कुठल्याही तुम्हाला जरी तुम्ही ब्राह्मण आहात, तुम्ही धर्माचे रक्षक आहात,
बरोबर.
धर्माचे, आम्ही तुमचे रक्षक आहोत क्षत्रिय नात्याने, सगळ्यांचे, ब्राह्मणांचे, वैश्यांचे, शूद्रांचे. परंतु तुम्ही धर्माचे रक्षक आहात, तुम्हाला हे माहिती आहे का की सती कोणा, आपल्या धर्मात एक नियम आहे, सती कोणाला जा, कोण जाऊ शकतं? आहे तुम्हाला काय कल्पना?
नाही,
तुम्हाला?
एक तर लहान मूल जिला आहे ती सती जाऊ शकत नाही, दुसरं गर्भारशी स्त्री असेल तर ती सती जाऊ शकत नाही, आणि सती ही फक्त राजकुळातील स्त्री जाऊ शकायची.
हां, आता तुम्हाला मुद्दा सांगतो. ब्राह्मण आणि क्षत्रिय या दोनच वर्णातल्या स्त्रियांना सती जाण्याची परवानगी होती. त्यातलं तुम्ही जे दोन मुद्दे सांगितले ते बरोबर सांगितले. गरोदर स्त्री जिच्या अंगावरती बाळदूध पिते किंवा जिची मुलं लहान आहेत, मोठी व्हायची, तिला सती जायला परवानगी नव्हती. इव्हन जी स्त्री लग्न झालंय, एक महिन्यामध्ये नवरा गेलाय, मूलबाळ काही नाही, तिला सुद्धा सती जाता येत नव्हतं. तिचा पुनर्विवाह धर्माने मान्य केलेला होता, फक्त त्याची परवानगी घ्यायला लागायची. जसे आज तुम्ही प्रत्येक गोष्टीची काही जरी नावात चेंज करायचं असेल पॅन कार्डमध्ये, तुमच्या आधार कार्डमध्ये काय आहे, तसं ते सिस्टममध्ये यायचं की माझं याच्याशी लग्न झालं होतं, हे हे अशा अशा गोष्टीमुळं ते एक्सपायर झालेत आणि आता माझं पुढचं आयुष्य मला काढण्यासाठी जोडीदाराची गरज आहे.
गॅझेटमध्ये टाकायला लागतं.
मग कोणतरी विधूर असेल, म्हणजे ज्याची बायको मेलेली असेल, मग तिच्याशी याचा विवाह वगैरे व्हायचा. म्हातारी बाई म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे तर पन्नाशीच्या पुढच्या स्त्रीला सती जायची परवानगी होती, तीही लिखित स्वरूपात असायचं. तिची इच्छा, सगळ्यात महत्त्वाचं, तिची इच्छा असेल तर. बळजुबरीने तुम्हाला म्हणजे कुठल्याही स्त्रीला कधीही सती घालवलेलं नाही.
म्हणजे
आज आज सनातन वैदिक संस्कृतीमध्ये जे सण साजरे केले जातात, बैलपोळा आहे, नागपंचमी आहे, म्हणजे प्राण्यांवर काही संस्कृत म्हणी आहेत मला माहीत नाही, पण कुत्र्याला खायला घाला, पक्ष्यांना खायला घाला, पितृपक्षामध्ये कावळ्याला खायला घाला, माशांना खायला घाला, ही संस्कृती जी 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 फॉलो करतात त्या संस्कृतीचे संचालक असं जिवंत माणसाला कसं मारू शकतील?
हां, म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की जे सतीच्या वेळी जे आत्ता तथाकथित लोकांनी जे वर्णन केलंय, ढोल वाजवले जायचे, ताशे वाजवले जायचे, लाठी काठीनी त्या बाईला त्या आगीमध्ये ढकललं जायचं, हे सगळं ही सगळी थोतांड आणि खोटी सांगितली गेलेली कथा आहे ती.
कथोकल्पित कथा आहे.
पहिली गोष्ट जी सती जायची ती मानसिकरित्या तयार झालेली असायची की मला माझ्या नवऱ्याशिवाय कोणी नकोय. बरं, आपली कुटुंब व्यवस्था त्यावेळेस जॉईंट फॅमिली पद्धती होती. तिला काही म्हणजे कोण म्हणतं केस बाजरायला लावायचे, कोण म्हणतं काय काय पिक्चर बिक्चर काढले होते मध्यंतरी, तुमच्याच ब्राह्मणांनी काढले होते. म्हणजे तुमच्या ब्राह्मणांनी, मी स्पेशल म्हणत मराठी असले उद्योग करत नाहीत. तुम्ही उलट तसल्या ब्राह्मणांना दापा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, हे काय करतात ह्यांना काहीच कळत नाही. बरं, समाजाला बाकीचं काय कळत नाही, त्याचा आडनाव कळतं, हा सहस्त्रबुद्धे आहे, हा देशपांडे आहे, हा जोशी आहे, हा कुलकर्णी आहे. अरे पण त्या कुलकर्ण्याला कुलकर्ण्यात्वाचं काय कळतं, जोशाला जोशीचं काय कळतं, कुठला श्लोक म्हणता येतो, धर्माचं कुठलं ज्ञान आहे? माझ्या सनातन वैदिक संस्कृती, माझी म्हणतो मी, सनातन वैदिक संस्कृतीमध्ये हे सांगितलंय की त्याला ज्याला जे येतं, म्हणजे ज्याला शास्त्राचं ज्ञान आहे, संशोधक वृत्ती आहे, उच्च पदस्थ आहे, त्याला ब्राह्मण म्हणावं. आणि आजच्या दृष् आजच्या जगातला ब्राह्मण म्हणजे शिक्षक, डॉक्टर, वैज्ञानिक, संशोधक, न्यायाधीश, सर्व प्रकारचे वकील, हे आजच्या जगातले ब्राह्मण आहेत असं मला वाटतं.
म्हणजे थोडक्यात जन्मानी जे आत्ता गृहीत धरून की बाबा ब्राह्मणाच्या पोटी आला म्हणून ब्राह्मण, मराठ्याच्या पोटी आला म्हणून मराठा, ही डोक्यात भिनलेली कल्पना आता हळूहळू आपल्याला काढून टाकायला लागणार आहे.
हो, एकदम. आणि म्हणूनच सांगतो, सनातन वैदिक संस्कृती प्रचंडपणे लवचिक आहे आणि जी गोष्ट लवचिक असते तीच हजारो वर्ष टिकते. पुरावा आहे, सांगायची गरज नाहीये. आज एकदम म्हणजे थोड्याशा वेगळ्या भाषेत सांगायचं म्हणलं तर आपल्या बहिणीला कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर आपलं डोकं फिरतं. ही बुद्धी कुठून येते? हे तुम्ही इंग्लंडला जा, म्हणजे पाश्चिमात्य देशात कुठेही जा, तिकडची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्ये सर्रास चालतं, त्यांना काय फरक पडत नाही, त्यांना इतिहासच नाही, त्यांना संस्कृतच नाही, त्यांच्या संस्कृतीमध्ये हे लिहिलेले
म्हणजे जोपर्यंत आपल्या डोक्यात हा विषय कायम आहे, असं म्हणजे बहिणीला वाकड्या नजरेने बघणं, परस्त्रीला त्रास देणं, ह्याच्याविषयी राग येणं, तोपर्यंत सनातन टिकू टिकून राहणार आहे.
एक लाख टक्के हे त्याचं द्योतक आहे.
हे
आज
हे आपल्या डीएनए मध्येच ते आहे, आपल्या रक्तात भिनलेलं आहे असं आपण म्हणू शकतो.
शंभर टक्के आजही आपण आपली आपण आपल्या मित्राच्या, भावाच्या किंवा भावकीतल्या कोणाच्याही स्त्रीकडे पाहत नाहीत. हे डीएनए तुमच्या रक्तात उतरलेले आहेत, तुमच्या वंश परंपरेने ते तुमच्या टाकले गेलेले आहेत.
म्हणजे आपण असं नक्की म्हणू शकतो की आपल्याला तसं खूप आत्ता जसं वाटतंय की हिंदू धर्माला संपत चाललाय किंवा हिंदू धर्मावर संकट येणार आहेत, जोपर्यंत हा डी एन ए तोपर्यंत धर्मावर संकट नाही.
शंभर टक्के. परंतु याचं थोडंसं जसं गाडी आपण चालवली की सर्व्हिसिंग करावी लागते, कुठलीही गोष्ट वापरली की तिला थोडंसं रिपेअरिंग असतं, तिचं मेंटेनन्स असतो, ते करावा लागतो. आपली रोजची भांडी आपण जी घरात वापरतो, आपण कपडे वापरतो, इव्हन आपण रोज आंघोळ करतो. तुम्ही घराच्या बाहेर जरी नाही निघाले तरी असं होत नाही की तुम्ही काय कामालाच गेले नाही, काय फरक पडतोय. पण आंघोळ ही तुम्ही रोजच करता, म्हणजे तुमचं शरीर वरून शुद्ध ठेवण्यासाठी तुम्ही रोज आंघोळ करता, तुमची भांडी घासता, तुमचे अंथरुणं धुता, कपडे धुता, तुमच्या गाड्या सर्व्हिसिंग करता, मशिनरीजला ऑइलिंग करता. त्याचप्रमाणे हे स संस्कृती हे एक प्रकार आहे, त्याच्यातल्या प्रत्येक गोष्टीचं काळानुरूप उहापोह होऊन त्याच्यातनं एक ठोक नियम काढून तो पुढे चालवला गेला पाहिजे.
प्रवीण दादा, ही चर्चा मला असं वाटतंय की खूप पुढं जाणार किंवा खूप वेळ घेणार आहे. आपण त्याचे चार पाच भाग करायला तुमची काय हरकत?
माझी काही हरकत नाही. मी मला तर उलट मला आज आनंद वाटला. कुठलेही हे जे आजकालचे ब्राह्मण आहेत ते सांगत नाहीत ते, आणि याच्यातनंच चालू झालेले काही ब्राह्मणांनी काही राजांना काही विधी करण्याला नाकारलं, त्यांना हे कळलंच नाही की हा राजा आहे, याला जर का आपण नाकारलं तर त्याच्याकडे कायदा आहे, त्याच्याकडे पॉवर आहे, तो काय करू शकतो. आणि तो आज महाराष्ट्र नाही तर उभा भारत देश भोगत आहे, जी त्या एक दोन ब्राह्मणांनी केलेल्या चुका आहेत. त्यांनी त्यावेळेस विश्लेषण करून सांगितलं असतं की आपल्या सनातन वैदिक संस्कृतीमध्ये सोळा संस्कार झालेल्यांना, ज्यांचे सोळा संस्कार, सोळा म्हणजे शेवटचा संस्कार हा अंत्येष्टी आहे, त्याच्या आधीचे जे संस्कार झालेले आहेत त्यांनाच वैदिक होम हवन, वैदिक पूजा पद्धतीचा अधिकार आहे, अन्यथा त्यांना पुराणोक्त पूजा पद्धतीचा अवलंब करावा लागेल. तर त्या राजांनी सुद्धा ते केलंच असतं.
दुर्दैव असं आहे की तुम्हाला स्वतःला जर तुमच्या धर्माची माहिती असेल तर तुम्ही दुसऱ्याला माहिती देऊ शकता.
हो, नक्कीच.
आणि दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याकडे उपनिषद काळ जो होता त्याच्यात शिष्यांनी गुरुला प्रश्न विचारायचे आणि गुरुंनी त्याची उत्तरं द्यायची, ही परंपरा होती.
हो,
पुढे जसं कुटुंब या पातळीवरती ज्ञान दिलं जायला लागलं तसं मग वडिलांनी जे सांगितलेलं आहे ते प्रमाण आहे मानलं गेलं. प्रश्न विचारण्याची परंपरा खंडित झाली, त्यामुळे ज्ञान मिळण्याची प्रक्रिया खंडित झाली आणि त्यामुळे जे स्वतःला ब्राह्मण बनवतात त्यांनाच ब्राह्मण धर्म म्हणजे काय माहीत नाही, त्यांनाच सामाजिक संरचना म्हणजे काय ते माहीत नाही, त्यांनाच संस्कृती म्हणजे काय हे माहीत नाही आणि त्यातून या सगळ्या समस्या निर्माण होतात.
एकदम बरोबर. आज आज आपण आत्ताच्या तत्कालीन म्हणजे सॉरी सध्यकालीन आपल्या भारतीच्या भारताच्या राज्यव्यवस्थेवरती एक दोन शब्द बोलू. भारत हा संविधानावर चालतो की म्हणजे ते संविधान हे शाळेमध्ये म्हणजे प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे ते माहिती असण्याचा, आणि देशाच्या राज्यकर्त्यांचं कर्तव्य आहे की जर देश पुढे न्यायचा असेल तर देशा देश ज्या कायद्यावर चालतो, ज्या संविधानावर चालतो, त्याचा पूर्णपणे ज्ञान हे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
पण दुर्दैवानं असं आहे की आपल्याला संविधानाचा विषयही नाही, संविधानाची परीक्षाही नाही आणि संविधान वाचायला देतही नाहीत आत्ता तरी. काय
मी याच्यासाठी भरपूर प्रयत्न केले, भरपूर लोकांना भेटलो. हे संविधान तुम्ही
एक एक चॅप्टर जरी दिला ना, दरवर्षी एक चॅप्टर, तरी किमान बेसिक माहिती ज्याला आपण म्हणतो ती विद्यार्थ्यांच्या डोक्यात जाईल.
हो,
पण तेच होत नाहीये.
आणि संविधानाच्या निमित्तानं मी तुम्हाला अजून एक सांगू शक इच्छितो, कारण मी मी सनातन वैदिक संस्कृतीचा पुरस्कर्ता आहे. मनुस्मृती जाळतात काही विशिष्ट वर्गाचे लोक, परंतु मी तुम्हाला म्हणजे मी अभ्यास केलेला आहे, भ्रष्ट केलेल्या मनुस्मृतीचा सुद्धा अभ्यास केलेला आहे. इंग्रजांनी काही त्या काळामध्ये संस्कृत लोक ज्यांना संस्कृत येत होतं त्यांच्याकडनं भ्रष्ट ग्रंथ लिहून ठेवलेले आहेत, जे तुम्ही आम्ही आज रि रिन्युएशन करून वाचत असतो. आणि मग आपल्याला पण अरे याच्यात असं असं लिहिलेलं आहे, त्यात तसं तसं लिहिलेलं आहे, हे कसं काय, असं कसं काय, तर ते नाही आहे ओरिजिनल, ते नाहीच आहे. तर त्यावेळेस जे मनुस्मृती खरी जर का ब्राह्मणांनी वाचली ना, जे आज ब्राह्मण मनुस्मृती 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 करतात, तर सगळ्यात पहिलं ती मनुस्मृती आजचे ब्राह्मण जे म्हणजे ज्ञानाने आहेत ते नाहीत, जे नावाने आहेत ते
नावानी किंवा जे स्वतःला समजतात ते.
ते पहिली जाळून टाकतील.
बर,
कारण मनुस्मृतीमध्ये एकच वाक्य आहे पहिलंच, जन्माने येणारा प्रत्येक जण शूद्र आहे,
जन्माला येणारा प्रत्येक जण हा शूद्रच आहे.
शूद्रच आहे. जसं जसं वय वाढतं तसं तसं त्याची बौद्धिक क्षमता असते, त्याचे वा आई आणि वडिलांकडनं येणारे जे वंश परंपरेने गुण असतात त्याच्यावरनं तो जसा जसा घडत जातो त्याच्यानुसार तो वैश्य, क्षत्रिय, ब्राह्मण ठरवला जातो. हे मनुस्मृतीत लिहिलेलं आहे. त्याच्यामुळं मनुस्मृतीने हे नाही सांगितलेलं की पायातनं आला तो शूद्र झाला, हातातनं आला तो क्षत्रिय झाला, पोटातनं आला तो वैश्य झाला, डोक्यातनं म्हणजे ब्राह्मण तोंडातनं आला. शक्य आहे का हो? निसर्ग आहे.
<laughs>
जन्म निसर्ग नियमानुसारच होतो, निसर्गाने ठेवलेल्या जागेतनच होतो, कुठूनही होत नाही.
नाही.
साधं सोपं गोष्ट आहे. आणि तुम्ही जे म्हणताय चार पाच मुद्दे, तर हा चार पाच मुद्द्यावर संपणारा विषय नाहीच आहे.
विषय नाही. आपण आपण रोज करायचा का एक दिवसाआड करायचा हे तुम्ही तुमच्या वेळेनुसार आणि तुमच्या सोयीनुसार सांगितलं तर आपण लोकांना तसं सांगू शकतो.
आपण एक करू, आता काय झालंय, याला काही शासन आपल्याला प्रपंच चालवायला पैसे देत नाहीत, उलट सिग्नल तोडला मी दंड मारतोय, खड्ड्यात गेलो तर माझं कंबरडं दुखतंय, तिथं मला दवाखान्याला पैसे लागतात, माझं घर चालवायचंय, माझ्या मुलाला, पुन्हा मी तिथंच येईल. मनुस्मृतीनुसार शिक्षण व्यवस्था ही फ्री होती,
बरोबर.
आज ती विकत घ्यावी लागते शिक्षण. तर म्हणजे सांगायचं तात्पर्य की माझ्या मुलांच्या शाळेच्या फीज वगैरे आहेत, बसचे पैसे आहेत, घरात खायला प्रत्येक गोष्ट विकत घ्यावी लागते. तर आपण रोज नाही पण एक आठ दिवस किंवा जास्तीत जास्त पंधरा दिवसांनी एकदा बसू.
धन्यवाद.
आणि
धन्यवाद. असंच आपण भेटत राहू, बोलत राहू आणि जेवढे शक्य असेल तेवढे लोकांचे गैरसमज दूर करत राहू. ज्यांना पटेल त्यांनी घ्यावं, नाही पटेल त्यांनी शिवीगाळ करावी.
नाही, शिवीगाळ करण्याचं काहीच कारण नाही. मग तिथं माझं क्षत्रियत्व जागं होतं, माझं कुणाचं काही, मी पहिलंच सांगितलं की आज आज तुम्ही ब्राह्मण आहेत म्हणून तुम्हाला दहा ग्रॅम ऑक्सिजन लागतो, मी क्षत्रिय म्हणून मला अर्धा किलो ऑक्सिजन लागतो असं नाही. शरीरानुसार जो लागतो तो घेतो. निसर्ग आपल्याला जे देतोय ते काय वर्णानुसार देत नाही, ज्याच्या शरीराची जशी ठेवण आहे तसं लागतं. पाणी निसर्ग आपल्याला देतोय, पाण्यात जात नाही, अन्नात जात नाही, श्वास हवेत ऑक्सिजनमध्ये जात जात नाही. हे तुम्ही आम्ही कोण ठरवणार?
येस, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, ही सिरीज सुरू करण्याचं कारणच हे होतं की आपल्याकडे सध्या काही <clears throat> वाद पेटवले जात आहेत, पण भिन्न विचारांचे लोक सुद्धा एकत्र येऊन सकारात्मक समाजासाठी काम करू शकतात, हा यातून मला संदेश द्यायचा आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही सिरीज आपण कंटिन्यू करणार आहोत आणि प्रवीण भैयांनी काही विशिष्ट विषयांवरती प्रकाश टाकावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये आवर्जून लिहा. धन्यवाद.
नमस्कार.